समोसा होता, कचोरी, समोसाचा कचोरा
हा हा समोसेचा कचोरा,
हा ते बारकं
हा
ते आणि बटाट्याची चिप्स आणि ते ज्यूस होती स्ट्रॉबेरीची, लिचीची आणि ते
आई शपथ. हा
खीर
पापडी
माझ्यासाठी काय आणलेला
स्पेशली लोधा जाऊन आणले भाजी तवा पुला लोधान.
का नाही तवा पुलाव. आणि तुला
चिली पनीर,
लोधा नस ए लोधा असते, लोधा लोधा. हॅलो गाईज, या अग्रगोली पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज कशा आहात तुम्ही? I hope so तुम्ही बरेच असाल आणि बरेच असले पाहिजे. तर आज हा एक गणेश चतुर्थीचा चौथा दिवस आणि आता आपण चाललो आहे गावात हंशिकाला सोडायला. बघू आपण बघ जरा पाच मिनिट थांबू. हंशिका कुठे चालली?
गावान पत्ती गेला.
कला पत्ती गेला चालले आणि वीर जरा गेलाय मित्राच्या घरी, तर आत मी एकटाच आहे. आता भागेशला बोलवतो, मला पण दोन तीन गणपती करायचे आहेत. दोन तीन नाही, एकच आहे. आता तिथे पण जाऊ की जाऊ नको असं चालले माझा. बघू चला कसा आजचा दिवस आपला जातो. ब्लॉगला कंटिन्यू राहा, भेटू तुम्हाला पुढे लवकरच. तर बघू शकता पंढरी शेठचा नातू, पंढरी शेठ फडके वीगर, Shivam Alimkar, the man from Phadke, हे त्यांचा इथं आगमन झालेलं आहे.
धंदा सोडून दे, आता पण टाइम आहे. अजून
आणि देसाई गावचे आमचे लाडके किशन पाटील, मॉडेल कॉलेजचा छावा
बस बस बस, चल जाऊया आतमध्ये.
अरे तारीफ वापस नाही पण
गावात. चला गाईस, फायनली आता आपण घरी आलेलो आहे. आत्ता एवढे वेळ आपण तिकडे थोडा एक काम होतं ते करत होतो. आणि चला आता आतमध्ये माणसं आहेत, पहिले त्यांना बघू आणि मग तुम्हाला भेटूया. आता बघू पहिले वीर पण आलाय का. फायनली वीर आणि हनी आता आलेले आहेत. फुल टर्म करून आले पोट वाटतं तुला खाले दबाकी जाईन. काय काय सर सरांच्या करायला का?
सरांनी चांगला नाश्ता दिला आम्हाला. हा
काय काय खाला?
अं, खीर खीर होती, वापस नाश्त्याला बराच काही बी होता, चिप्सची पाकिटा होती,
चिप्स चिप्स समोसा,
हा आणि काय खाला?
ज्यूस होता.
समोसा होता, कचोरी, समोसाचा कचोरा
हा हा समोसेचा कचोरा,
हा ते बारकं
हा
ते आणि बटाट्याची चिप्स आणि ते ज्यूस होती स्ट्रॉबेरीची, लिचीची आणि
आई शपथ. हा
खीर
ते पापडी होती, पापडी
कधी
खीर बी होती.
पापडी आणि खीर पण होती.
तुम्ही सगळा खाला?
मग
त्यांच्या
तवा तवा आवाज बसले वाटते याचा.
आवा पहिल्यापासून
त्यांच्या जरा जरा घाला. जाताना मस्त या होता तो, गप्प गप्प होता. येताना बरोबर मिक्स झाला पोरांच्या.
पोराची वाटलं वाटलं
हा ते श्लोक श्लोक नेपालीची वाट लावली आणि रोस्ट मारला त्याला अक्का.
नेपाली नेपालीची वाट लावली.
काय काय ती गर्वानं सांगता वाटलं नाही, मोठा काम करून आले पराक्रम. चला गाईस, फायनली आत्ताच भागेश प्रगटला इकडे. किती वाजता प्रगटले जरा टाइम सांग जरा मला.
सात आठ
साडेसात.
साडेसात वाजता. सकाळपासून कुठे गेलं? सकाळपासून किती फोन केले तुला ये ये करून, काय येत नाही. हा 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 नको स्टाईल मारू केसांची, मारून केस मारले तुझी.
एक वर्षानंतर आलाय तू, इथे आलाय का आलाय?
आणि जर स्ट्रॉबेरी ज्यूस पिऊन शर्ट आवाज बसले.
नाही, पहिल्यापासून बसलेला
सकाळ आवाज बसलाय.
आवाज बसलच ना, तो आले ना दुनियान बसलच आवाज.
काय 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 तू येत नाही का आमच्या घरी?
नाही.
का रे?
तुझा घर नाही कधी.
अरे आमच्या उत्तर शिवला येत नाही का तू?
उत्ताशीला कर गणपतीच्या घरी तर गणपतीच्या घरी.
गणपतीच्या घरी. हो का नाही, तू येतोस ना?
मी नाही.
मग काय मग आमच्या आमच्या काकडे येत ना तुम्ही गणपतीला?
तुमच्या घरात गणपती आहेत.
काकांच्याकडे यायचं ना आमच्या.
चला काय फायनली आता आपण चाललोय गावात, कारण की पाण्याचे बॉटल आणायचे ते संपलेत, त्या दोन बॉक्स आणायला चाललोय. तर मी आणि वीर आहे आणि आत्ताच जस्ट मम्मी पप्पा आपण आलेत आणि आता आरती पण झाली. यंदा आरतीचा शूट घ्यायला जमला नाही कारण कोण नव्हता, वीर गेलेला बाहेर. तर चला पहिले आपण पाण्याचा बॉक्स घेऊ आणि मग तुम्हाला लवकर भेटू. आता आपण इथे वडापाव खायला आलेलो आहे आणि ते रिव्हर रोड नाक्यावरच मामाचा वडापाव जाम फेमस आहे. मामा कुठचं तुम्ही? देसाई म्हणजे कुठलं? वेतालपाडा. आपले आपलेच गावांचं मामा ते. त्यांच्या इथे वडापाव खायला एकदा टेस्ट तरी करा, एकदम जामच भारी बनवतात मामा. चला गाईस फायनली आता आपण पाणी घेतलेलं आहे. खूप संघर्ष केला तेव्हा जाऊन हा पाणी भेटलंय. किती जागेवर फिरलो तेव्हा भेटले ना. ते पाऊण घंट्यानंतर आपल्याला भेटले. आमचा एक ठिकाणी दुकान बंद होता म्हणून तिकडे नाही भेटले, म्हणून नाक्यावर गेलो. वडापाव खायची इच्छा झालेली म्हणून वडापाव खाला आम्ही. आणि मग आता नंतर दादाला फोन केला का नाही भेटत, मग दादाने एक जागा पाठवला, गावातच आहे. हे बघा इकडे, तर इकडे दोन बॉक्स घेतले आता. तर चला आता आपण पहिले घरी जाऊ आणि मग तुम्हाला भेटू. गाईस आता भागेश आणि नाना वगैरे पप्पा शेखरदा हे लोक चाललेत उत्तर शिवला अरुण दादाच्या घरी. आपण पण जाणार होतो पण कॅन्सल झाला, आपण नाही जाते. ए तुला पैसे नाही दिले मला कसं रागवतो रे मग शेंबड्या.
आता असं आहे रे.
चला गाईस फायनली आता आपण जेवायला बसलोय आणि आता जेवूया फटाफट फटाफट. आणि आपल्याला गावात पण जायचंय, गावात किरण दादाच्या घरी जायचं जायचं आहे ना, आणि पत्ती खेळायला पण जायचं आहे.
जायचंय.
तर लवकरात लवकर आपण पटापट जेवू आता आणि मग तुम्हाला लगेच भेटूया. चला गाईस फायनली आपण गावात चाललोय किरण दादाच्या घरी. किरण दादाने आपल्याला बोलवला होता, तर मी वीर आणि आपण चाललोय. तर चला जास्त काय बोलत नाही, पहिले तिकडे जातो आणि तुम्हाला भेटतो लगेच. अरे हात में गजरा फुलों का हार, मोरे वयंता जय जयकार, हाथ में गजरा फुलों का हार.
तर चला काय फायनल तुम्ही जसं बघितला, आम्ही थोडी मस्ती मजाक घेतला. पकवाज वादक ओम म्हात्रे फक्त बाताच करता आणि वाजवीत नाही काही. हा, तर काय जा- आज जास्त काय केलं नाही, कारण सहा दिवसाचे गणपती जेव्हा विसर्जन होतील त्यानंतर मेन. तर ये पकवाज ये पकवाज वादक पकवाज फेकायला लागले ये. अरे रे रे, कसा व्हायचा किरणदा यांचा. आणि आमचे किरणदा बुवा हे पहिले वाजवायचे कीर्तनामध्ये, आता काही तो क्षेत्र सोडलेला आहे, कामाधंद्याला लागलेत, त्यामुळे आता ते त्या काळाचे त्याही गाजवलं आहे कीर्तनामध्ये ढोलकी वाजून. तर सहा दिवसाच्या नंतर आपला कला समोर बाहेर आलीच पाहिजे, नक्की येणार येणार नक्कीच. काय पाहिजे, आपण खेळायला आलेलो आहे, आपला तोच ठिकाण खेळायचा.
ए उवा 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 दिसताय, उवा दिसताय उवा.
नाही नाही, ती सुधारली रे भाऊ, सुधारली, असं नको बोलू तू.
ओय मारी ना तुला आता कोणीच नव्वा बोल नव्वा
हे बघ
ओके,
बाबा बाबा, अस पिसरली अस पिसरली.
उवा पण ना आता.
हे काय खेळता तुम्ही, खेळता काय?
चौरस डब्बाल.
चौरा डबल ना तीन पत्ती खेळायचं तर त्या जमाना पाहिजे, तीन पत्ती खेळायला पाहिजे.
डबल चौरस चौरस डबल असतं. डबल चौरस सुकी.
दादा नाही, दादा नाही केली.
चाली गेलेला मजा येतो, चाली गेलेला मजा येतो.
हा चाली खेळायलाच मजा येते मेन.
पाच रुपये, पाच रुपये दहा रुपये जातो.
चला गाईस, फायनली आता आपण पण खेळायला बसलेलो आणि आता आपला उरकाला आले बाजार. याही हरवला आम्हाला निकाल
तुम्ही हरवला आम्हाला.
नाही बघ, ही हारून बसले बघ, ही हारून बसले बघ, ही हारून बसले बघ.
एक बी डाव ना लागलं, एक बी डाव ना लागलं,
ते दारून बसले.
एक बी डाव ना लागलं सकाळपासून.
काही दाव ना. हा मे माझी कशी आहे बघू जरा, मला काय लागतं पत्ता बघू तुझे जरा.
सकाळपासून सकाळपासून इथंच बसले खेळायला.
नव्वा ग.
नववा.
जोकर दिले का?
बघूया, जरा बी येतो ना पोरा बोला.
गाईस फायनली तीन वाजलेत आणि आपण आता जेवतोय तीन वाजता. भूक लागलेली थोडीशी, तर वीरनी काहीतरी सोय केलेली माझ्यासाठी. काय आणलेला?
स्पेशली लोधा नावचे आणले भाजी
का नाही तवा पुलाव.
लोदान
तवा पुला लोधा.
आणि तुला
लोडा असतं, लोडा.
चिल्ली पनीर.
लोधा नस ए लोधा असतं, लोधा लोधा.
लोधा नसतं, लोडा असतं.
त्याला ते दादाला विचारता कळ द्या, ते ते दादाला विचारता
जाऊ दे, तर आता नाही सांगणार.
सांगेन ना, विचार ना.
नाना, लोडा असतं का लोडा असतं? लोडा लोडा असतं का लोधा असतं? ना माहिती बोलते.
अरे लोधा बोलता येडे, लोधा बोलतात ना.
लोधा नाही, लोडा बोलतात.
थांबा ग,
लोडा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
थांब.
आपण तुम्ही आता काही बघू शकता.
मी काय म्हणता, तबाक तबाक तबाक.
गावला गावला
मी काय म्हणता, लोधा असतं का लोडा असतं सांग मला तर.
लोडा लोडा
हा आपली लोक लोडा बोलतात, लोधा असतं का सांग मला तर. बाहेरचे लोक बोलतात सांग, लोधा ना, लोधा ना.
लोधा
काय म्हणते बघ.
का का असतं?
लोधा.
लोधा नाही रे, लोडा असतं.
अरे
आपली आपण आपण आधी लोक
आपण गाववाले लोक तसे बोलता, मेन लोधा तो
लोधावर
लोधा होय.
मा
ओके, आजपासून लोधा.
भैया
गवला का गवला?
नाही गाव थोडासा गावले तो.
परी भैया.
चला काय फायनली आता आपण पोचलेलो आहे घरी आणि आता व्लॉग एंड करायचा वेळ आलेला आहे. फायनली वाजले पावणे चार, पावणे चार तर पावणे चार वाजलेत आणि आता आपण जेवता जेवता अर्धा घंटा गप्पा गोष्टी वगैरे वगैरे झाले. तर चला, कोणच नाही बघा अंगणात, आधी गाडी उभी फक्त बस आणि ते वीर. तर चला आता आपण भेटूया तुम्हाला उद्या, कारण उद्या आपल्याला फिरायचं आहे गणपतीमध्ये. आणि गणपतीमध्ये खांबलपाडा या गावामध्ये एक नऊ दहा घरं बहुतेक माझी शिवानी आहेत, पण बघू आता किती घरं आहेत काय उद्या जाऊन समजेल. तर चला भेटूया तुम्हाला उद्या लवकरच. तोपर्यंत bye, good night, love you, take care. Google पेला पैसे पाठवा, नंबर देईन तुम्हाला.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, घंटी वाजवा. Bye bye.
Strawberry milkshake पिऊन आवाज बसलाय बघा. बाय.